आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राम शिंदे जिंकणार, अजित पवारांनी दिला शब्द, रोहित पवारांनी दिले चॅलेंज. राज्यात परत एकदा दादांची प्रतिष्ठा पणाला. दरम्यान कर्जत जामखेडच्या जागेची आत्ताची चित्र बदललीत. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या भाजपला अजित पवार यांनी जाहीर शब्द दिला. यावेळेस रोहित पवार निवडून येणार नाही, राम शिंदेंना निवडून आणण्याची जबाबदारी माझी. त्यावर रोहित पवारांनी देखील राज्यात महाविकास आघाडीचे वातावरण आहे, बारामतीची जागा तुमचीच धोक्यात येणार असे बोलून रोहित पवारांनी देखील दादांना डायरेक्ट डिवचले. एकंदरीतच कर्जत जामखेडच्या निवडणुकीत अजित पवार किंगमेकरच्या भूमिकेत आपला रोल निभावतील, तर दुसरीकडे शरद पवारांनी पायाला भिंगरी लावत तळागाळातली माहिती घेण्यास व जनसामान्यांशी भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली. त्यामुळे या अटीतटीच्या फाईटमध्ये आपण तयार आहोत असा पवारांनी राम शिंदे, भाजप व अजित पवारांना थेट इशाराच दिला. मित्रांनो, अजित पवारांचा शब्द, रोहित पवारांचे प्रत्युत्तर आणि शरद पवारांचा चौऱ्याऐंशीव्या वर्षी प्रतिशोधाची तयारी. काय वाटतं तुम्हाला यात कोण बाजी मारेल आणि राज्याच्या राजकारणातील किंग मेकर बनेल? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.